नमस्कार मैत्रिणींनो, मी खुशी तुम्हा सर्वांचं स्वागत करते Khushi fashion point. गळ्याची फिनिशिंग दोन पद्धतीने केली जाते. एक म्हणजे गळ्याला piping लावणे म्हणजेच गळ्याला गोट लावणे आणि दुसरी पद्धत म्हणजे गळ्याला गळापट्टी जोडणे म्हणजेच गळ्याला गळ्या हातशिलाईची पट्टी जोडणे. अशा ह्या दोन पद्धतीने गळ्याची फिनिशिंग केली जाते. मग बरेच जण आवडीनुसार कोणी piping करतं तर कोणी गळ्याची पट्टी जोडत असतं. तर गळ्याला piping कशी करायची याचा सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड झालेला आहे, तो सर्वांना खूपच आवडलेला आहे आणि खूप सारे असे त्याला व्ह्यूही आलेले आहेत. व्हायरल व्हिडिओ झालेला आहे तो आपला. तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण गळ्याला हातशिलाईची पट्टी किंवा गळापट्टी कशी जोडायची ते बघणार आहोत. त्यासंबंधीच्या काही खास टिप्स, ट्रिक्स आणि एक प्रॉपर पद्धत इथं सांगितलेली आहे. त्याचबरोबर शोल्डर उतरू नये म्हणून गळ्याची पट्टी जोडत असताना कोणती खास ट्रिक वापरायची असते ते सुद्धा मी इथं सांगितलेलं आहे. तर ते सर्व जाणून घेण्यासाठी व्हिडिओ मात्र पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला किंवा जरा जरी हेल्पफुल वाटला तर लाईक करा, लाईक करायला मात्र विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही चॅनलवर नवीन असणार तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग जास्त वेळ न घेता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि अजून एक गोष्ट, आपल्याकडे अठ्ठावीस साईजपासून तर पन्नास साईजपर्यंतचे तयार कटोरीचे पेपर पॅटर्न मिळतात. तर बघा इथं हे वेगळ्या वेगळ्या साईजचे आणि वेगळ्या वेगळ्या कलरमध्ये बनवलेले आहेत, म्हणजे जेणेकरून ते पटकन लक्षात यावं. त्याचबरोबर हे प्लास्टिक कोटिंग केलेले आहेत, तुम्हाला इथं थोडीशी शायनिंग दिसत असेल बघा. त्यामुळे हे पेपर पॅटर्न फाटणारही नाही किंवा चहा पाणी असं काही सांडलं तरीसुद्धा ते खराब होणार नाही. नक्कीच ज्या मैत्रिणींना हे पेपर पॅटर्न पाहिजे असतील त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲपला मेसेज करा, म्हणजे ऑर्डर करण्याची आपली संपूर्ण पद्धत ही व्हॉट्सॲपच्या मेसेज थ्रूच केली जाते आणि नक्कीच या संधीचा फायदा घ्या. इथे बघा हा प्रिन्सेस ब्लाऊज शिलाई केलेला आहे, तुम्हाला आतील फिनिशिंगही दाखवते. आणि ही हुक्काच्या साईडची पट्टी आहे, म्हणजे ह्या बाजूला आपण हुक जोडत असतो. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूची सुद्धा आपली पूर्णपणे शिलाई झालेली आहे. कदाचित इथं व्हाईट कलर असल्यामुळे तुम्हाला एवढा शेप किंवा दि दिसून येत नसेल, आतील बाजूने दाखवते. आणि बघा ही आतील शिलाई ही हुक I साईडची पट्टी आहे, हा मागील भाग आहे, पाठीमागच्या भागाची फिनिशिंग आणि मागचे टक्सची पण शिलाई झालेली आहे. आता बघा सर्वप्रथम आपण काय करूया, शोल्डर जोडून घेऊया. पाठीमागच्या भागावर पुढील भाग अशा पद्धतीने ठेवायचे आणि बघा शोल्डरमध्ये किती शिलाई घ्यायची, इथं मी हे मार्किंगसुद्धा तुम्हाला इथं करून दाखवते, म्हणजे ज्या बिगनर्स असतील माझ्या मैत्रिणी त्यांच्यासाठी हे थोडंसं हेल्पफुल ठरेल. आणि तुमचं लक्षात आलं असेल ही जी मी रेषा ड्रॉ केली आहे ही थोडीशी तिरकस आहे, म्हणजे गळ्याच्या साईडला मी शोल्डरचा उतार दिला आहे कारण मागील गळा हा डीप आहे म्हणून. शिलाईच्या पट्टीसाठी मी इथं हा अस्तराचा कापड घेतला आहे. तो कदाचित तुम्हाला इथं व्हाईट काप याच्यावर दिसत नाही, तर बघा हे खाली ग्रीन कलरचं मी अस्तर ठेवते आणि त्यावर तुम्हाला कटिंग करून दाखवते म्हणजे लक्षात येईल. हे बघा, हे जे अस्तर आहे ना, अस्तराला असा काठ असतो, त्या काठाला समांतर अशी मी एक रेषा ड्रॉ करून घेतली, म्हणजे ही झाली आपली आडवी रेषा, बरोबर. ह्या झाल्या आडव्या रेषा आणि आता यांना अशा ह्या उभ्या रेषा मी इथं दोन ड्रॉ केल्या, म्हणजे आता लक्षात आलं असेल आडवी रेषा कोणती, जी काठाला समांतर आहे आणि त्यावर जी आपण उभी रेषा देतो ती उभी रेषा. आणि आता बघा ही जी मी रेषा ड्रॉ करत आहे ही तिरकस रेषा आहे. म म्हणजे मला एवढंच सांगायचं आहे की आडवी रेषा कोणती, उभी रेषा कोणती आणि तिरकस रेषा कोणती. तर बघा आपण जेव्हा piping किंवा हातशिलाई करत असतो तर त्यावेळेला आपल्याला जे आपलं अस्तर असतं किंवा कापड असतं तर त्याच्या तिरकस रेषा म्हणजे तिरकस कापड कट करायचं असतं, म्हणून ह्या तिरकस रेषा आणि आडव्या आणि उभ्या रेषा हे मला तुम्हाला इथं समजवून सांगायचं होतं. तर बघा अशा पद्धतीने मी इथं ह्या तिरकस रेषा म्हणजेच तिरकस कापड इथं कट करणार आहोत. आता हे तिरकस रेषांचं मार्किंग करून घेतलं आणि हे आता आपण कट करून घेऊया. मग तुम्ही piping करत असू द्या किंवा हातशिलाई करत असू द्या, तुम्हाला कंपल्सरी तिरकस पट्ट्याच कट करायच्या आहेत. सर्वात महत्त्वाची पहिली टिप्स आहे. त्यानंतर बघा हे अशा पद्धतीने कट करून घेतले आणि खालची जी पट्टी आहे ना ती तशीच ठेवायची आणि त्यावर दुसरी पट्टी अशा पद्धतीने ठेवायची की दोनही कोपरे एक्स्ट्रा आले पाहिजे, जसं व्हिडिओत दिसत आहे त्याप्रमाणे. आणि त्या एकमेकींना जिथं मॅच झालेल्या आहेत ना बघा एवढ्या अंतरावर आपल्याला शिलाई द्यायची आहे. आता तुम्ही म्हणणार की अरे ही तर तिरकस शिलाई देत आहोत, पण बघा मी आता हे तुम्हाला जे एक्स्ट्रा आहे ते पण कट करून दाखव कट करून घ्यायचं. आणि बघा हे तिरकस शिलाई केलं तरीसुद्धा आपली शिलाई झाल्यानंतर मात्र सरळ पट्टी तयार होते. हे बघा इथं दिसत असेल तुम्हाला दोनही मी पट्ट्या तीनही पट्ट्या इथं ह्या शिलाई करून घेतल्या. आणि हे बघा खास महत्त्वाची दुसरी टिप्स मी तुम्हाला इथं सांगते. ही जी शिलाई आहे ना तर ती काय करायची, दोन बाजूंना अशी अशा पद्धतीने स्प्रेड करून घ्यायची. म्हणजे तुम्हाला इथं दिसत असेल असं का करायचं की त्यामुळे काय होतं ना की ही जी हातशिलाईची पट्टी आहे तर ही काय होते जाड होत नाही आणि आपण ज्या वेळेला जोडतो ना तेव्हा एकदम छान फिनिशिंग येते. त्यामुळे ही दुसरी टिप्स नक्कीच तुम्ही फॉलो करा. त्यानंतर बघा आपल्याला काय करायचं आहे, अर्धा इंच एवढं अंतर पुढच्या बाजूला सोडून द्यायचं आणि इथं एक दाब इतपत शिलाई द्यायची आहे. बऱ्याच जणींचा प्रश्न असतो, ताई एक दाब शिलाई म्हणजे किती, तर बघा हा जो शिलाईचा एक दाब आहे ना मी जो बोटाने दाखवत आहे तेवढं अंतर घेऊन बरोबर शिलाई करायची आहे. इथं बघा व्हाईट धागा असल्यामुळे तुम्हाला दिसून येत नाहीये, तर मी काय करते इथं ब्लॅक कलरचा धागा वापरते, म्हणजे जेणेकरून तुमचं ते लक्षात येईल किंवा तुम्हाला शिलाई ती दिसून येईल. आता बघा ब्लॅक कलरचा धागा मी इथं जोडून घेतला आणि एक दाब इतपत आपल्याला शिलाई घेत पुढे शिलाई करून घ्यायची आहे. ही बघा इथं ही शोल्डरची शिलाई आहे. तर काय करायचं, या शोल्डरच्या शिलाईच्या बरोबर दोनही बाजूंना दीड दीड इंचावर आपल्याला इथं मार्किंग करायचं असतं. बघा इथं मी टेप ठेवला, पुढील बाजूला दीड इंच आणि मागील बाजूला दीड इंच असं जवळपास तीन इंच एवढं मी मार्किंग करून घेतलं. आणि त्यानंतर जी शोल्डरची शिलाई आहे ना ती पाठीमागच्या बाजूला करायची. ही आपली तिसरी टिप्स आहे. तर असं का केलं तर बऱ्याच मैत्रिणींचा प्रश्न असतो की ताई ब्लाऊज हे पुढच्या बाजूला झुकत आहे किंवा आतील फिनिशिंगही यामुळे छान येते, त्यामुळे शोल्डरची शिलाई ही पाठीमागच्या भागाला करायची. आता चार नंबरची महत्त्वाची टिप्स, तर बघा हे जे तीन इंचाचं मार्किंग आहे ना तर आपल्याला ते काय करायचं आहे, तेवढ्या अंतरावर आपल्याला ही जी हातशिलाईची पट्टी आहे ना ती खेचून घ्यायची आहे. जसं मी आता तुम्हाला इथं व्हिडिओमध्ये दाखवत आहे, हे बघा असं थोडंसं खेचून घेतलं, फक्त एवढंच अंतर, एवढं तीन इंचाचंच अंतर आपल्याला खेचायचं आहे. आणि त्यानंतर एक दाब इतपत शिलाई द्यायची. आता इथं थांबून जायचं, त्यानंतर आपली नॉर्मल शिलाई करायची, कुठेही कापड आपल्याला खेचायचं नाही, मग ते आपलं ब्लाऊजचं असू द्या किंवा हातशिलाईच्या पट्टीचं असू द्या. हे बघा एवढ्याच भागामध्ये मी काय केलेलं आहे, अंतर खेचून घेतलं आहे, तुम्हाला दिसतही असेल. आणि त्यानंतर आपल्याला शिलाई करत जायचं आहे एक दाब इतपतच. आता दुसऱ्या बाजूची ज्या वेळेला आपली शोल्डरची शिलाई येते ना ती सुद्धा मी आता आठवणीने मागच्या बाजूला करणार आहे. ही आपली महत्त्वाची टिप्स आहे. त्यानंतर बघा दुसऱ्या बाजूला सुद्धा दीड दीड इंच असं दोन्ही बाजूंना मार्किंग केलं आणि इथं थोडीशी मी हातशिलाईची पट्टी खेचून घेतली. केवढी खेचली, फक्त तीन इंच इतपतच खेचायची आहे. आणि त्यानंतर बघा हा जो जॉईंट आहे तो दोन्ही बाजूंना आहे, त्यामुळे काय होतं की एक्स्ट्रा कापड आपलं सॉरी त्यामुळे जाड कापड होत नाही आणि फिनिशिंगमध्ये आपली हातशिलाईची पट्टी शिलाई होत असते. पुढच्या बाजूला सुद्धा अर्धा इंच एवढं कापड एक्स्ट्रा घ्यायचं आहे. हे बघा तुम्हाला जवळून दाखवते, एक दाब म्हणजे किती आता तुमचं लक्षात आलं असेल, म्हणून मी ब्लॅक कलरचा धागासुद्धा वापरलेला आहे. आता जिथं असं हे स्वतःहून गोलाकार म्हणजे आतमध्ये आतल्या बाजूला फोल्ड होत आहे ना तिथं आपल्याला नॉचेस द्यायचे असतात. नॉचेस देणं कंपल्सरी आहे. आणि इथं हे नॉचेस देऊन झाले. आता बघा ही हातशिलाईची पट्टी पुढच्या बाजूला फोल्ड करायची, जे अर्धा इंच आहे ते आतील बाजूला फोल्ड केलं, आ, म्हणजे हा पहिला फोल्ड आणि दुसरा फोल्ड हा अशा पद्धतीने करायचा. आणि हे जे कापड एवढं अंतर आहे ना त्यावर आता आपल्याला शिलाई द्यायची आहे. हे जे मी मार्किंग केलं आहे ना तिथं आपल्याला शिलाई द्यायची असते.
ती एक दाब शिलाई आहे. आणि ही जी आपण हातशिलाईची पट्टी आता आपण घेतली आहे ना, जेवढं आपण फोल्ड करत आहोत त्यामधलं अंतर सगळीकडे सेमच आलं पाहिजे. कुठेही घाई गडबड करायची नाही आणि अगदी थोडं थोडं अंतरावर आपल्याला हे फोल्ड करत जायचं असतं. ही सर्वात महत्त्वाची जी टिप्स आहे की जास्त लांब अंतरावर फोल्ड न करता कमी कमी अंतरावर आपल्याला फोल्ड करायचं असतं. आता पुढच्या बाजूला आपण जे अर्धा इंच सोडलेलं होतं कापड ते सुद्धा फोल्ड करून घेतलं आणि ही बघा आपली ही हातशिलाईची पट्टी आणि दाब शिलाई देऊन इथं तयार झालेली आहे. तर आतल्या बाजूने जे एक्स्ट्राचं कापड असतं ना ते कट करून घ्यायचं. हे कापड कट करत असताना आपल्याला काळजी घ्यायची असते की आपला ब्लाऊज किंवा ब्लाऊज म्हणजे कुठेही शिलाई कट करत असताना कट व्हायला नको, थोडंसं काळजीपूर्वक कटिंग करायचं असतं. आता बघा ही जी वाढीव पट्टी आहे ती आतमध्ये फोल्ड करायची अशा पद्धतीने आणि वरच्या बाजूला आपण पाच नंबरची शिलाई देणार आहोत. त्याला कच्ची शिलाई म्हणतो, कारण हात शिलाईच्या पट्टीला म्हणजे गळ्याच्या पट्टीला आपण हात शिलाई करत असतो आणि हात शिलाई करणं सोपं जावं म्हणून वरती मी नेहमीच कच्ची शिलाई देऊन देत असते. अशी ट्रिक आहे. आणि बघा कुठेही कापड खेचायचं नाही, अगदी फिनिशिंगमध्ये आपली ही शिलाई येत आहे. आणि हात शिलाई झाल्यानंतर ही कच्ची शिलाई आपल्याला उसवून घ्यायची असते. हात शिलाईची पट्टी आतील बाजूला फोल्ड करत असताना नेहमी काळजी घ्यायची की वरचं जे कापड आहे ना म्हणजे आपलं ब्लाऊज पीसचं तेही आत यायला नको किंवा आतली जी पट्टी आहे ती वरच्या बाजूला दिसायला नको. एवढ्या फिनिशिंगमध्ये आपल्याला शिलाई करायची असते. हे बघा तुम्हाला दिसत असेल इथं आपली हात शिलाईची पट्टी शिलाई करून झालेली आहे. आतील बाजूने फिनिशिंग दाखवते आणि इथं आपण आतल्या बाजूला काय करणार आहोत, हात शिलाई करणार आहोत. जे आतील फिनिशिंग त्याची होऊन जाईल आणि बाहेरच्या बाजूनेही खूप छान असा लुक दिसत असतो. हात शिलाई केल्यामुळे कुठेही वरती शिलाई दिसत नाही. हे बघा फिनिशिंगमध्ये आपलं हे झालेलं आहे. अशा पद्धतीने ह्या सर्व टिप्स आणि ट्रिक्स फॉलो करून तुम्ही सुद्धा हात शिलाईची पट्टी म्हणजेच गळ्याची पट्टी जोडून बघा. त्याचबरोबर शोल्डर उतरू नये म्हणून मी जी खास ट्रिक सांगितलेली आहे ती नेहमीच फॉलो करा. सुद्धा अशा पद्धतीने गळापट्टी शिलाई करून बघा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल किंवा जरा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक करा. लाईक करायला मात्र विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही चॅनलवर नवीन असणार तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मग पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद. गळ्याला piping किंवा गोट कसा लावायचा याच्या सोपी पद्धत आणि ट्रिक जाणून घेण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हिडिओवर क्लिक करा.